हॅलो फ्रेंड्स, आजचा शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. आज आहे किंक्रांत.
संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असतो तो दिवस, त्याला किंक्रांत म्हणतात आणि त्या दिवशी मुलांचं बोरन्हान सुद्धा करतात.
5 वर्षापर्यंत तुम्ही मुलांचं बोरन्हान करू शकतात. बोरन्हान म्हटल्यावर काय, जे शिळं वाण असतं, म्हणजे आपण जे सुगडे वगैरे पुसतो त्यातलंच ते वाण थोडं, त्यानंतर मुरमुरे, त्यानंतर मुलांना आवडणारे पदार्थ चॉकलेट, बिस्किट, ते सुद्धा तुम्ही त्यांच्या डोक्यावर टाकतात. त्यालाच बोरन्हान म्हणतात.
सगळ्यात पहिले म्हणजे जे वाण असतं ना ते टाकतात आणि त्यानंतर मग चॉकलेट आणि मुरमुरे टाकतात, म्हणजे सोबतच टाकतात ते दोन्ही.
हां, तर चला मग आज उतू आणि स्वीटूचं बोरन्हान करूयात.
आणि ते दोघं पण बघा किती छान तयार झाले.
आज बाबा येणार आहे, खूप खुश आहे आज आजी बाबा येणार आहे म्हणून.
सगळ्यात पहिले आता उतूला आणि स्वीटूला दागिने घालूया. उतूला तर एकच हार आहे तर तो घालूया आणि स्वीटूला मस्तपैकी बाजूबंद केले. हे बघा, हे आहे तिचे बाजूबंद, हे आहे बिंदी, ही बघा बिंदी, इकडे बिंदी,
नाही, इकडे बिंदी आहे, दोन बाजूबंद, हार आणि ही बिंदी.
हा हे हार आहे याच्यामध्ये, पण बांगड्याचं निघूनच गेल्या.
बांगड्या पण केल्या होत्या.
तर चला आता स्वीटूला मस्तपैकी तयार करूया.
पहा, मी उतू आणि स्वीटूला तयार करतोय. मी उतूला बघा हार घातलाय आम्ही घरी केलेला. त्यानंतर स्वीटू सुद्धा तयार होते, बघा कशी तयार झाली. आम्ही विचार सुद्धा नव्हता केला की हलव्याचे दागिने बनवायचे, असंच 3 वाजता विचार झाला की चला करूयात म्हणून आणि करून टाकले.
तुला
कारण की असं वाटत होतं मागच्या वर्षी केले तर बिलकुल राहिले नव्हते ते हलव्याचे दागिने, म्हणजे सगळे निघून जात होते, पण ह्यावेळेस राहिलेत. तर चला मग आता यांना तयार करतोय. पहा, आम्ही बोरणांसाठी सगळी तयारी केली. मुरमुरे, चॉकलेट, त्यानंतर हे शिळवाण आणि त्यानंतर हे ओवाळण्यासाठी मुलांना ताट. मुलं सुद्धा आलेत. आता थोड्याच वेळात कार्यक्रम पण होऊन जाईल यांचा. मुलं सुद्धा जमलेत आणि बघा उतू स्वीटू कसे बसलेत.
Hi. Bye. Hi.
बघा सगळे फ्रेंड्स हे उतू आणि स्वीटूचे हे.
हे गल्लीमधले फ्रेंड्स आहेत आणि खूप मस्ती करताय गल्लीमध्ये सगळे.
चला आणि
विष्णूची अरे ननंदबाई सुद्धा बाकी होते, तर ननंदबाईची पण एंट्री झाली, बघून घ्या.
ननंदबाई नवीन ड्रेस घालून आले.
छान तयार झाला.
छान दिसतोय. आई आणि पप्पा एका महत्वाच्या कामासाठी नाशिकला आले होते. आईने उतू आणि स्वीटूला ओवाळलं.
Happy birthday to you.
अरे
उडी उडी जाय, उडी उडी जाय,
किसका कोई नहीं पूछने का, चॉकलेट देने का ना सब
उडी उडी जाय.
हाँ, बाई
Happy birthday to you.
आता
Happy birthday to Happy birthday, dear Happy birthday to you.
त्यानंतर लागला माझा नंबर. मी उत्कर्ष आणि स्वीटूला ओवाळेपर्यंत या मुलांना दम सुद्धा निघत नाहीये, नुसतं वेड्यासारखं करू लागले. कारण की अगोदरच्या काळात सगळे मुलं चिंचा, त्यानंतर मुरमुरे, बोरं हे खाण्यासाठी खूप असे उत्सुक राहायचे. पण आताच्या काळातल्या मुलांना फक्त चॉकलेट, कॅडबरी, चिप्स, कुरकुरे हेच जास्त आवडतं. उत्कर्षची फ्रेंड सानू, तिने सुद्धा उत्कर्षला ओवाळलं. नंतर आमच्या शेजारच्या माधुरीताई, त्यानंतर उतू आणि स्वीटूला मी मांडीवर घेऊन बसले आणि ताईने उरलेलं सगळं वाण हे दोघांच्या अंगावर टाकून दिलं. पहा किती मजा येते ना सगळ्यांना. बघा हे दोघं तर किती चॉकलेट खाण्यात मग्न होते.
कारण की त्यांना वाटलं फ्रेंड्सला दिलं आणि आम्हाला दिलंच नाही, त्यामुळे भांडू भांडू घेतलं, अजून ते चार, अजून ते चार असं करत होते दोघं पण.
छान आहे चॉकलेट,
कसे मुलांना तर चॉकलेट खूप आवडतात.
खूप आवडतात. मागच्या वर्षीची आठवण झाली. मागच्या वर्षी उतू आणि स्वीटू लहान होते, उतूला पण जास्त म्हणजे खेळत नव्हते हे बाहेर, त्यामुळे त्यांना फ्रेंड्स वगैरे तर नव्हते. यावेळेस तर इतके फ्रेंड्स होते, यावेळेस रडले नाही, काहीच नाही, खूप छान, खूप रडत होता.
आणि गेल्या वर्षी तू खूप रडत होता, खूप रडला.
आणि स्वीटी सुद्धा लहान होती तेव्हा, त्यामुळे ती पण खूप रडत होती. आणि हे दुसऱ्यांदा बोरन्हान केलं नाही तर हां, इथं आल्यापासून आम्ही सेकंड टाइम केलं.
इथं आलं तेव्हापासून
तर खूप भारी असतात असे लहान मुलांची हा आठवणी ज्या आहेत त्या आपल्याला नंतर आठवतात.
खूप खूप दिवसांनी फोटो पाहिले असं वाटतं किती छोटे होते.
हा हो, आम्ही उतू आणि स्वीटूचे लहानपणीचे फोटो पाहिले ना, असं वाटतच नाही का हे किती लवकर मोठे
स्वीटू आणि उतू तर बघा ना,
एक एक एंट्री घेऊन राहिले काय?
झाले. हा बघा ना कशी एंट्री देत आहे की हळूहळू.
बघितलं का?
स्वीटू आणि उतू दोघांनी ब्लॅक ब्लॅक कलरचे ड्रेस घातले आणि सगळ्यांनी सेम.
आणि आम्ही सुद्धा ब्लॅक घातली, आणि सुद्धा ब्लॅकच घातलेली साडी. तर खूप छान बोरन्हान झालं. तुम्हाला सुद्धा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye. Bye bye.
Bye bye.